नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह होणार जोरदार पाऊस. मग येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. मग येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला हवामान खात्याची अपडेट काय आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेली परिस्थिती आणि आपल्या राज्यामध्ये वाढलेला उकाडा यामुळे त्या 72 तासात राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये खास करून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या आठही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोकणाकडे जर बघितलं तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई शहराचा काही भाग इथं सुद्धा आपल्याला वादळी वाऱ्यासह पाऊस होताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर खास करून नाशिक, नगर या दोन जिल्ह्यात पावसाचा तडाखा बसू शकतो. बाकी मग सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर इथं काही प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो.
धुळे, जळगाव, नंदुरबार यापैकी नंदुरबार आणि जळगावमध्ये काही प्रमाणात पाऊस होईल, धुळ्यामध्ये तेवढी शक्यता नाही. आणि विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह पाऊस दिसेल. इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण कधीमधी ढगाळ दिसेल, ज्याच्यापेक्षा जास्त पावसाची शक्यता दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एक विनंती करतो बाबांनो की आपल्या जीवापेक्षा मोठं काही नाही. रोज वेगवेगळ्या घटना ऐकवायस मिळतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हात जोडून विनंती करतोय हा Uday lad भाऊ म्हणून की झाडाखाली विजा कडाडत असताना, म्हणजे विजाचा आवाज व्हायला वर इथं झाडाखाली थांबू नका, मोबाईल बंद करा, नाही तर आपल्याला नाद असतो मोबाईल उघडून बघायचा, मोबाईलमध्ये असणारं जे काय ते ट्रॅकिंग असते ते ओढून घेते. आणि त्यानंतर आपण बघितलं तर आपण स्वतः सुरक्षित ठिकाणी जायचं, आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठिकाणी घेऊन जायचं आणि गुराढोरांना सुरक्षित ठिकाणी न्यायचं मित्रांनो. आणि अजिबात ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की काम करायचं नाही, कारण जीवापेक्षा जास्त काहीही या ठिकाणी नाही. तर ही होती हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह पाऊस. भविष्यात पावसाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.